कबीर रस्त्याने चालले होते आणि नदी होती. त्या कबीरांनी बघितलं, त्या नदीमध्ये एक माणूस आंघोळ करत होता. आणि आंघोळ केल्यानंतर गंगा, यमुना, सरस्वती कुठली तरी नदी असेल, आंघोळ झाल्यानंतर त्याने असं केलं, असं करायचं, पाणीवरती टाकायचं आणि मग नंतर असं केलं. ॲक्शन स्पीक लाउडर, कृती तुमची मोठ्याने बोलत असते. तुमचा आवाज एखाद्या वेळेस मोठ्याने बोलल अथवा न बोलल, तुमची कृती, वागण्याची पद्धत ही खूप मोठ्याने बोलत असते. तर ते कबीरांनी बघितलं, का रे बाबा काय करतोय? ते म्हटले, मी माझे जे काही पितर आहेत त्यांना मी तर्पण देतोय, तर्पण, पाणी सोडतोय. अशी काही पद्धत असेल कर्मकांडामध्ये. वेदांमधल्या काही गोष्टी आहेत त्या भगवंतांनी अर्जुनाला नाकारल्या आहेत. मी कुठेही फिरलो तरी तिथं येईल, गीतेवरती येईल, गीतेवरती शेवट होईल आपला. तो श्लोकही आज काढला होता, तिथपर्यंत मी गेलो असतो, पण हा विषय निघाला. तर ते कबीर रस्त्याने चालता चालता झालं असं की त्यांनी बघितलं की तो माणूस तर्पण करतोय, देतोय, पाणी देतोय. आणि पाणी देता काय विचारलं, काय करतोय तू बाबा? तो म्हटलं, मी माझ्या पितरांना पाणी देतोय, त्यांना तर्पण करतोय. तो म्हटलं, असं पाणी जात असतं? हो, मग माझे पितर याच्यावरती खुश होणार आहे. कबीर निघून गेले. परत दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तो माणूस नदीच्या काठेला होता आणि मग कबीर त्या माणसाला बघून आंघोळ करायला आले होते तिथं गंगेमध्ये. जसं त्या माणसाला बघितलं तर कबीराने ते पाणी असं कडेला टाकायला सुरुवात केली. कुठं? नदीच्या कडेला टाकायला सुरुवात केली. तो माणूस म्हटला की पितरांना श्राद्ध करता ते देत असताना, तर्पण देत असताना वरती पाणी फेकायचं असताना असं स्वाहा करायचं असतं, नदीमध्येच ओंजळ भरून अशी स्वाहा करायची असते. तुम्ही असं इकडं कसं? मग विचारलंच न राहून त्यांनी विचारलं की म्हटलं तुम्ही त्या अहो कडेला कसं पाणी देताय, कशाला देताय? तर म्हटलं माझ्या घराजवळ ते माझं शेत नाही का, त्यात गहू पेरलेत मी, त्या गव्हाला मी पाणी देतोय. तो म्हटला की बाबा हा शुद्ध मूर्खपणा आहे, इथून तुमचं गव्हाला पाणी कसं काय जाईल हो? तो म्हटलं तुझे स्वर्गामध्ये गेलेले किंवा पितृलोकाला गेलेले पितरांना जर तुझं पाणी जात असेल तर माझं इथून गव्हाला जायला पाहिजे की नाही? तो माणूस खजील झाला आणि कबीरांना दंडवत करून म्हटला की मग माझं नेमकं चुकतं काय? ते म्हटले बाबा चुकतं हेच तुझं की तू जिवंतपणे त्यांना सांभाळ, जिवंतपणे तुझ्या जवळ असतील त्यांना आवडीनं ग्लासभर पाणी दे, जवळ जा, त्यांना खुश कर, त्यांची सेवा कर. ते सगळ्यात मोठं तर्पण आहे, ते सगळ्यात मोठं दानधर्म आहे, सगळ्यात मोठी त्यांची सेवा आहे. मेल्यानंतर असे कितीही क्रियाकर्म केले तर ते क्रियाकर्म कधीही लागू होणार नाही. म्हणून गुरुच्या, अग्नीच्या आणि राजाच्या जवळ जाऊ नये. आणि मग ह्या दृष्टांतावरती मला जे सांगायचं आहे की मेल्यानंतर कितीही कर्म केले ते लागू होणार नाही, त्याला कर्मकांड म्हटलं गेलेलं आहे. आणि गीतेनंही अर्जुनाला तेच सांगितलं की बाबा त्रैगुण्या विषय वेदा निस्त्रैगुण्यो भव अर्जुन, दुसऱ्या अध्यायातील 43वा श्लोक आहे.
हे जे वेदोक्त जे धर्म आहेत, वेदांमधून जे धर्म सांगितले आले, परंपरेनं सांगत आले. बऱ्याचशा मंडळीनं म्हटलेले की आमचं कुलदैवत मग विशिष्ट समाजाचं असेल, आमचं हे कुलदैवत आहे, तुमचं हे कुलदैवत आहे. हे सांगितलं कोणी तुम्हाला? त्या त्या पुरोहितांनी सांगितलं, त्या त्या धर्म पंडितांनी सांगितलं. पण त्याच्याही पलीकडे भगवान कृष्ण सांगतात, देव सांगतो की बाबा अरे त्रैगुण्या विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन. जे वेद आहेत ते वेद त्रिगुणयुक्त आहेत, राजस तामस सात्विक या तिन्ही गुणांनी युक्त आहे. पण तुला याच्या पलीकडचं व्हायचंय म्हणजे निर्गुण व्हायचंय, गुणाच्या रहित व्हायचंय. मग गुणाच्या रहित व्हायचं म्हणजे कसं की तुला माझी भक्ती करावी लागेल. मी निर्गुण आहे, माझ्यामध्ये कुठलेही गुण नाही. मग त्रिगुण भक्ती जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला देवता फळं भेटतात, देवता तुम्हाला फळं देत असते. पण निर्गुण जर भक्ती केली तर ईश्वर तुम्हाला फळं देत असतो. तुम्हाला दोन रस्ते देवाने गीतेने सांगितले, त्या कुठल्या रस्त्याने जायचं हे तुमच्या हातामध्ये. तुमच्या कृती बोलल्या पाहिजे तुम्ही धार्मिक आहात की नाही, तुमचं वागणं बोललं पाहिजे तुम्ही धार्मिक आहात की नाही, तुमचं बसणं उठणं राहणं समजलं पाहिजे की तुम्ही धार्मिक आहात की नाही. नवतीचे 9 दिवस तर प्रत्येकाच्या घरामध्ये पाहायला मिळतात, पण जी व्यक्ती 9 वर्षांनी सुद्धा तशीच वागते तर तिला नवरी म्हटल्या जाईल. आयुष्यभर आपल्याला जे सुरुवातीला म्हणजे काय की आपण आपली कृती ही फक्त वरच्यावर नसली पाहिजे, ती कृती तुम्हाला आतूनही करता आली पाहिजे, ती कृती आतूनही तुम्हाला दाखवता आली पाहिजे. तर ते वागणं वागणं आहे. जो माणूस धर्म करतोय, सकाळ संध्याकाळ देवपूजा करतोय, ज्याची सकाळ संध्याकाळ हातामध्ये माळा आहे, ज्याची सकाळी संध्याकाळ देवपूजा चालू आहे, त्या माणसाने किती प्रेमाने बोललं पाहिजे, किती व्यवस्थित वागलं पाहिजे, किती व्यवस्थित उठलं पाहिजे, किती व्यवस्थित. नाही तर बाऱ्यावरती शिव्या असतात लोकांच्या, बारा देता देता शिव्या, एकमेकाकडे बघू नका, मला लगेच समजेल कोण कोणाला देते. हा, नाही तर गाया सोडताना शिव्या, धुताना शिव्या, चारा टाकताना शिव्या, बाहेरून आल्यावर शिव्या, गेल्यावरती शिव्या, आणि इकडं स्तोत्र जोरजोरात वाचायचं. एका मुलाच्या कॉलनीमध्ये गेलो, 5 मजली इमारत, आणि नेमकं रात्रीचा राहण्याचा प्रसंग आला, बाहेरून आलो होतो म्हणून, आणि सकाळी गड्याने घेतलं दत्तात्रय कवच हातामध्ये जोरजोरात. मी उठून बसलेलो होतो, माझी देवपूजा झाली होती, जोरजोरात दत्तात्रय कवच, ओम नमो श्री गुरु दत्तम दत्त, जोरजोरात चालू केलं. म्हटलं आता त्याचं वाचून दिलं, म्हटलं तर जोश असतो प्रत्येकाचा. वाचल्यानंतर मग म्हटलं, शेठ का हो तुम्ही खूप मोठ्याने दत्तात्रय कवच वाचता, काय वाचायचं कारण एवढं मोठ्याने? देवाला तसंही ऐकू येतं म्हटलं, मनातून बोललं तरी. नाही म्हटलं बाबा देवाचं ऐकायचं नाही, पण पूर्ण कॉलनी म्हणजे पूर्ण बिल्डिंगमध्ये आवाज गेला पाहिजे. म्हटलं बिल्डिंगमध्ये कशासाठी आवाज गेला पाहिजे? नाही कळलं पाहिजे ना की बिल्डिंगमध्ये कोणीतरी देवधर्म करतोय.
म्हटलं अरे वेड्या, तू बिल्डिंगला काय, तू लाऊडस्पीकरवरती लाव देवाला, पण त्याला मुंगीच्या पावलामध्ये जर घुंगरू बांधलं तर त्याचा आवाज येत असतो. त्याची शक्ती अशी आहे की त्या तुम्ही जर मुंगीच्या पावलामध्ये घुंगरू बांधलं आणि तिला नाचायला लावलं तर तरी त्याला आवाज येईल, आणि तुम्ही असे जोरात कितीही भोंगे लावून ओरडले तरी त्याला आवाज येणार नाही. म्हणून भक्तीचं जे खऱ्या अर्थानं मर्म आहे ना, ते नीट लक्षात घेतलं पाहिजे. जोरजोराने पारायण केले, जोरजोराने ओरडलो, जोरजोराने गाथा वाचल्या, जोरजोराने अभंग म्हणले, जोरजोराने गोव्या म्हटल्या, म्हणून देव ऐकल असं नाहीये दादा. जर खरं जर असतं तर हे भोंगे लागलेले किती मोठमोठाले, सकाळी उठल्या उठल्या शुक्रवारी तर 5 वेळा असतात, मग त्यांना तर डायरेक्ट देवाने इतक्या चांगल्या बुद्धी द्यायला पाहिजे की सगळं जग त्यांचं मित्र झालं असतं. पण सगळ्या जगामध्ये हुसकावून द्यायला त्यांना टपलेले लोक का? कृती चांगली नाही, वागणं चांगलं नाही आहे. तुम्ही किती धार्मिक आहात याही पेक्षा तुम्ही कसे वागत आहात हे महत्वाचं आहे. ते तुम्हाला जमलं पाहिजे. गीता भागवत करीती श्रवण, जे श्रवण करतात ना त्याचं जीवन किती सुंदर असलं पाहिजे दादा. आणि जीवनात ठीक आहे, तुम्ही प्रपंचिक माणसं आहात, नांगरता नांगरता पूर्वीची माणसं <clears throat> बैलाचं गाणं म्हणायचे, सर्जा राजा म्हणायचे, पण त्याही सोबत त्याला एक चापकाचा फटका द्यायचे, त्याही सोबत त्याला एखादी शिवी द्यायची, त्यालाही त्या चापकाचा दांडा मारायचा. जिथं गरज असेल तिथं नक्कीच, जिथं मारायचे तिथं मारा ना, पण प्रत्येक वेळेस जर तोच क्रूर भाव ठेवायचा, प्रत्येक वेळेस उठताही पिसळलेलं, बसताही पिसळलेलं, उठताही शिवीन बसताही शिवी, मग इकडं त्या बिचाऱ्यांना शिव्या देता येत नाही किंवा प्रत्युत्तर करता येत नाही. म्हणून त्यांचे लग्नाचे भांड्या जर कोणी जाऊन बघितले घरामध्ये, घरातले वादविवाद जर तुम्हाला बघायचे असले ना, दोघांचे तोंड नका बघू, भांडे बघा. ज्यांच्या भांड्यांना जास्त कोचे पडलेले त्या घरामध्ये समजून जा की प्रपंच सुरळीत चालू आहे, पण आदळआपटामध्ये चालू आहे. काही काहींनी जपून ठेवलेले ते 81ला लग्न झालेले असतील, 71ला लग्न झालेले, तर तांबे पार अक्षरशः ते डबडं भरत बाहेर जाण्याचं, पण ते तांबे अजून ठेवलेले की आमच्या लग्नाचा तांबे आहे, आमच्या लग्नाचं भांड आहे. तुमच्या वस्तू टिको अथवा न टिको, तुमची एकमेकाची मनं किती टिकतायत, तुमच्या मनाला तडे गेले नाही पाहिजे. अहो पदरामध्ये पडले ना, मग गोड करून घ्या ना, काय हरकत आहे हो. एखादा लंगडा माणूस बघा, तुम्हाला कुबड्या घेऊन रस्त्याने जर दिसला तर त्याचा चेहरा आपल्यापेक्षा जास्त प्रसन्न दिसेल तुम्हाला. तो व्यक्ती आपल्यापेक्षा जास्त खुश आहे. त्याचं कारण असं आहे, तो रडत नाही बसला की मी आंधळा आहे, मी पांगळा आहे, मी लंगडा आहे, लुळा आहे. अहो आपल्यापेक्षा चांगल्या चांगल्या पदावरती ती माणसं गेली. आपल्याला तुम्ही दर दिवाळीला भारी भारी 5-5 हजाराचे 2-2 हजाराचे कपडे घेऊन सुद्धा आपलं 10वीमध्ये फेल होते, आपलं 12वीमध्ये त्याला काठावरती पास होते. आणि जे बिचारे लंगडे पूर्वीचे जे काही पोलिओग्रस्त माणसं आहेत, आज अधिकारी आहेत, क्लास 1 अधिकारी आहेत. म्हणून पदरामध्ये पडले त्याला स्वीकार करायला काय हरकत आहे हो, चांगलं म्हणायला काय हरकत आहे. म्हणून जीवनाचे खरं जे मर्म आहे ना, ते मर्म चांगलं वागण्यामध्ये. धार्मिक असा अथवा नसा, पण चांगलं वागा, चांगलं राहा, चांगलं जीवन आपलं संपन्न करा. आणि मग जीवन त्यांचंच संपन्न होणार आहे, चांगलं होणार आहे की ज्याच्या जीवनात धर्म आहे. थोडाफार तरी देवदेव पाहिजे ना, वर्षा 6 महिन्यातून थोडंफार तरी गेलं पाहिजे, आलं पाहिजे, तर त्याला अर्थ आहे. नाहीतर अमावस्या पौर्णिमाला देवाची आठवण करायची आणि बाकी मग प्रपंच करायचा. तो प्रपंच आपल्याला कधीही मोठं होऊ देणार नाही, तो प्रपंच कधीही आपल्याला आशीर्वाद देणार. अहो, मरण, दुःख, यातना, संकट साधू संतांना सुद्धा चुकली नाहीये, म्हणून तुम्हाला मला चुकतील असं काही नाही. आणि तुम्ही जर याच्यातच जर फसून राहिले तर एक दिवस असा होईल की जाल, तुम्ही निघून जाल, पण तुमची पाटी कोरी असणार आहे, पाटी कोरी असणार आहे. एक तास इथं जे बसले ना, ते खरं बसणे, ते खरं आयुष्याचं लक्षण आहे. आणि मग मी आताच 8-15 दिवसापूर्वी एक दृष्टांत सांगितला, तो सांगतो. एका सुनेच्या घरी, एका चांगल्या मोठ्या संपन्न घरी संत गेले आणि साधूंनी भिक्षा आवाज दिला, बाई भिक्षा दे. सुनबाई घरातून बाहेर आल्या आणि ती भिक्षा वाढली. ती म्हटली, बाबा थांबा, आणखी आणून देते. 2-3 पदार्थ आणखी आणले आणि आणखी पदार्थ आणल्यानंतर वाढले. साधू जरा खुश झाले. छोट्याशा वस्तूंनीही साधू प्रसन्न केलं जाऊ शकतं. म्हणून भगवद्गीता खूप बारीक गोष्टी सांगत असते. जरा भगवद्गीतेचा सत्संग आपला चालू आहे, पण गीता डोक्यात उतरते का नाही ते काही माहिती नाही. पत्रम पुष्पम फलम तोम, एवढीशी वस्तू द्यायला लावली ना, एवढा जगन्नियता अनंत ब्रह्मांडाचा मालक, चालक, गतीर्भर्ता, प्रभू साक्षी, सगळ्या जगाला चालवणारा, पोसवणारा, रक्षाची पान आले ज्याची सत्ता, एवढी सत्ता आहे त्याची. आणि तो म्हणतो नुसतं पान वा, फुल वा, नसेल तर एक ग्लासभर पाणी वा आणि मला कृष्णार्पण म्हणा. एवढ्यावरती सुद्धा तो खुश होतो. तो तुमच्या वस्तूवरती कधी खुश होत नाही, तो तुमच्या भावावरती खुश होत असतो. म्हणून संत सुद्धा एवढ्याशाच गोष्टींना खुश होत असतात. जो खुश होत नाही तो संतच नाही म्हणायचा, पहिली गोष्ट. तो मी काही असेल, जर तुमच्या एवढ्याशा देण्याने जर मी नाखुश झालो तर माझ्यामध्ये कुठंतरी तो स्वार्थी माणूस बसलेला आहे असं समजून जा. मी माझंही झाकून ठेवत नाही दादा. ताक मागायला जायचं आणि गाडगं लपून न्यायचं, त्याला काय अर्थ आहे. मग सुनेनं त्या बाबांना वाढलं, बाबा खुश झाले, म्हटले बाई काय नाव तुझं? म्हटले असं असं नाव आहे माझं. घरात कोण कोण आहे? म्हटले 4 माणसं आहे. 4 कोण कोण? मी, माझा नवरा आणि सासू सासरे दोघं जण. हो का? तुझं काय वय?
साधूंनी जाणून बुजून विचारलं. साधूंचे प्रश्न जरी सरळ असले पण त्याचे प्रश्न सरळ नसतात. तुम्हाला आवर्जून एखाद्या महात्म्याने जर विचारलं कसं काय चालू आहे, बरं आहे ना, समजून जायचं की याच्या पाठीमागं काहीतरी वेगळाही हेतू असू शकतो. साधू सरळ बोलतच नसतात कधीच, पण ते सरळ बोललेलं किंवा वाकडं बोललेलं हे ओळखण्यासाठी आपलीही बुद्धी तितकी तीक्ष्ण पाहिजे. एक संत बसलेले होते रात्री, आता प्रसंगामध्ये प्रसंग आहे, साधू आले, आल्यानंतर रात्री झोपले माझ्या खोलीमध्ये, खोलीत झोपल्यानंतर रात्रीची त्यांना तहान लागली. तहान लागल्यानंतर ते उठून बसले. उन्हाळ्याचे दिवस होते. उठले, आजूबाजूला बघितलं, पण आता नवीन घर नवीन आश्रम, डायरेक्ट कसं काय किचनमध्ये काय जाणार. त्यांनी फक्त सू केलं थोडंसं, नाही का, माणसाला उन्हात आल्यानंतर किंवा जास्त घाम आल्यानंतर घाम बिम पुसला, परत बिचारे झोपी गेले. मी ओळखलं, मला थोडीशी लगेच जागही आली आणि ओळखलं की म्हटलं, बाबा आपण उठले होते? हो, मी उठलो होतो. मी पटकन बाहेर गेलो, बाटलीतून पाणी आणलं, म्हटलं तुम्हाला झोपताना पाणी ठेवायचं विसरलं होतं. ते परत उठले, ग्लासभर पाणी पिले, झोपले. म्हटले, शास्त्री तुमच्या कसं लक्षात आलंय? म्हटलं, बाबा तुम्ही सू जेव्हा केलं, शू केलं म्हटलं तोंडाने, तेव्हा हे लक्षात आलं कदाचित उन्हाळ्याचे दिवस आहे, तुम्हाला पाणी ठेवलं आणि तहान लागली असेल. तर हेही तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. एखादा माणूस 60 वर्षाचा प्रपंच केल्यानंतर बायकोच्या डोळ्यामध्ये दुराणी अश्रू आले का तिच्या मन दुखलेले, तिच्या मनामध्ये विस्तव पडलेले, हेही आपल्या लक्षात आलं पाहिजे. तर तो प्रपंच सुखाचा म्हणायचा, नाहीतर काय. तर त्या सुनेला मुलीला विचारलं की तुझं वय काय? ती म्हटली, बाबा माझं वय 25. तुझ्या नवऱ्याच सासूचं वय काय? ती म्हटली तिचं वय 12 आहे. तुझ्या सासऱ्याचं वय काय? ती म्हटली त्यांचं वय 5 वर्ष आहे. आणि मग तुझ्या नवऱ्याचं वय काय? ती म्हटली त्यांचं वय बाबा ते अजून बाळात्यामध्येच खेळत आहेत. किती किती हुशार बाई असेल हो असं बोलणारी. विनोद नाहीये, खूप मार्मिक अशी गोष्ट आहे त्याच्या पाठीमागं. तिचं वय विचारलं, म्हणले 25 वर्ष. तुझं वय 25 वर्ष, तुझ्या सासूचं 12 वर्ष, तुझ्या सासऱ्याचं 5 वर्ष आणि तुझं तुझ्या नवऱ्याचं, ते म्हटलं बाळात्यातच खेळतोय. अरे असं कसं? आता संतांना तिचं उत्तर जरा कोड्यातलं वाटलं, नाही लक्षात आलं बिचाऱ्या साधूंच्या. म्हटले बाई असं कसं ग?
ते म्हटले बाबा 25 वर्षापूर्वी माझं लग्न जन्म झाला, मी आता 25 वर्षाची आहे. माझ्या आईनं पोटामध्ये असतानाच 7व्या महिन्यापासून भगवद्गीता वाचायला सुरुवात केली होती, म्हणून माझे ते 9 महिनेसुद्धा लेखी लागले ना असं माझं वय 25 आहे. म्हणून मी 25 वर्षाची पूर्ण आहेत आणि 25 वर्षापासून आईच्या पोटात असल्यापासून देवदेव करते, म्हणून मी 25 वर्षाची. सासूचं वय 12 वर्षाचं कसं? म्हटले बाबा लग्न केलं, लग्न करून घरी आले, घरी आल्यानंतर बघितलं की यांना सकाळ संध्याकाळ तुकडे लागतात, काय खांड लागतात काय लागतात म्हणा, सकाळ संध्याकाळ यांना घाण लागते खायला. मग खूप देवाला जायचे, धर्माला जायचे, साधू संतांची सेवा करायचे आणि मग शेवटी कसं तरी त्या सासूला उपदेश केला, सासूला धर्म सांगितला आणि मग ती गेल्या 12 वर्षापासून माझ्यासारखाच देवदेव करायला लागली, म्हणून तिचं वय 12 आहे. म्हटले सासरा, अहो म्हातारा कट्टर नास्तिक, इतकं कट्टर नास्तिक की सकाळ संध्याकाळ प्यायलाही पाहिजे आणि खायलाही पाहिजे, कंटाळा आला. पण शेवटी बायकोच्या बोलण्याने म्हणा किंवा वागण्याने माणूस थोडासा सुधरत असतो म्हणतात. म्हातारीना दर म्हातारा उठता बसता उठता बसता टोचणी चालू केली, कुरबुर चालू केली आणि मग म्हातारा आता 5 वर्षापासून देवदेव करतोय, वारीमध्ये जातोय, धर्म करतोय, पदयात्रा करतोय. म्हटलं मग तुझा नवरा ग बाई? ते म्हटले त्याला अक्कल यायचं काही नाव घेत नाही, तो जसा आहे तसंच आहे, त्यांनी अजून काही देवदेव सुरू केला नाही, म्हणून त्याचं जो काही जीवन आहे ते अजून बाळा त्यामध्येच आहे, त्याचं जीवन अजून काही धर्माने सुरू झालेलं नाही आहे. तिनं जे सांगितलं ते इतकं मोठा मर्म आहे, इतकं मोठं गाभा आहे की त्या व्यक्तीनं जे सांगितलं की खरं वय तुमचं कोणतं आहे की तुम्ही जेव्हापासून देवदेव करायला लागले, तुमचं हे वय काही कामाचं नाहीये. 100 जगला आणि 101 जगला आणि म्हाताऱ्याची 61 करायची, 81 करायची, 101 करायची, ते जगले का? पण धर्मासोबत जर जगले असेल तर नक्कीच जरूर त्यांचे पाय धुवून पिले पाहिजे. पण धर्म जर जगला नसेल, धर्मासारखं जर जगले नसतील तर त्यांचा कधीही त्याग केलेला चांगला, कधीही त्याग केलेला चांगला. म्हणून धर्म आपला, कारण कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, आणि आपल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची या. स्वतःचं हित ज्याला कळलं तो चांगलाच, पण त्याचे आईबापही चांगले, आईबापही तेव्हा चांगले किंवा आईबापालाही पुण्य. अहो हिरण्यकश्यपूचा उद्धार झाला, कशामुळे झाला? राक्षस होता तरी त्याचा उद्धार झाला, कारण प्रल्हादासारखा देवदेव करणारा माणूस त्याच्या घरामध्ये जन्माला आला. हे तुमच्या घरामध्ये एखादं जरी पोरग देवदेव व्यवस्थित करत असेल, धर्म व्यवस्थित करत नसेल, तुमच्या 7 पिढ्या उद्धारल्यासारख्या आहे. देवाने खूप डिस्काउंट दिलेले आहे, पण ते डिस्काउंट आपल्याला आपल्या पदरामध्ये घेता आलं पाहिजे. पण आपण नाही, आपण खेटा मारायला आपण जाऊ, बारे देवाला पोरांना ठेवू. तर त्यांनी जर देवाचं नाव घेतलं, धर्माचं नाव घेतलं, जाऊ द्या ना त्याला, काय हरकत आहे हो. तरुण वयामध्ये तो जर ढाब्यावरती बसला, तो जर चुकीच्या ठिकाणी बसला, ते आपल्याला सहन होईल का? त्यापेक्षा तो जर मंदिरामध्ये जाऊन बसला आणि एक गाठी फिरत बसला, आश्रमात गेला, 4-8 दिवसाला तुम्ही जवळपास ह्या ज्या संस्था ज्या तुमच्या जवळ झालेल्या आहे ना सगळ्या, ह्या संस्था म्हणजे तुमचे चार्जिंग पॉईंट आहे. मोबाईलची चार्जिंग संपल्यानंतर कसं चार्जिंग लावायला न्यावं लागतं, तशा ह्या ज्या संस्था आहेत ना, मी असेल, आजूबाजूच्या तुमच्या संस्था असतील, आश्रम असतील, हे तुमचे चार्जिंग पॉईंट आहे. तुम्ही तिथं आवर्जून गेलं पाहिजे. हप्त्यातून 4 दिवसातून जाऊन तिथं देवदेव केला पाहिजे, धर्म केला पाहिजे, शिकला पाहिजे. नाही तुम्हाला शिकायची आवड नाही, तुमच्या बुद्धीचा विकास आहे, अहो मंदिराच्या दारावरती जाऊन, आश्रमाच्या दारावरती जाऊन तुम्ही तिथली घाण उचलली, गवत काढलं, झाडू जरी मारला ना, तरी तुमचा तो 1 तास या 15 दिवसाच्या प्रपंचापेक्षा महत्वाचा आहे. तरी तो तुमचा लेखी लागला, त्याचं पुण्य खूप मोठं आहे. पण समजल तेव्हा ना, समजल तेव्हा. म्हणून बाबांनो, आता तरी पुढे हाच उपदेश आहे तुम्हाला, नका करू नाश आयुष्याचा.